पोलीस स्टेशन येथे एप्रिल महिन्याच्या शेवटी एक केस N D P S act खाली दाखल करण्यात आलेली होती. या केसमध्ये इनिशियली <clears throat> पहिल्या आरोपीकडून बावन्न ग्रॅम मेफेड्रॉन जप्त करण्यात आलेलं होतं. सबसिक्वेंट तपासामध्ये आणखी दोन आरोपींना अटक करण्यात आली आणि याच्या या दोन्ही आरोपींकडून चार किलो मेफेड्रॉन जप्त करण्यात आलं. दोन दिवसापूर्वी चौथा आरोपी अटक करण्यात आला आणि या अटक आरोपीकडे केलेल्या चौकशीमध्ये यांचा जो पुरवठा आहे मेफेड्रॉनचा हा म्हैसूरच्या आउटस्कर्टमधून एक ठिकाणी मेफेड्रॉन मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे आणि तिथून होत आहे असं स्पष्ट झाल्यानंतर म्हैसूर इथं साकीनाका पोलीस स्टेशनची टीम पाठवण्यात आली. या टीमने स्थानिक ठिकाणी केलेलं इन्व्हेस्टिगेशन, काढलेली गोपनीय माहिती आणि केलेला टेक्निकल तपास याच्या जोरावरती त्या फॅक्टरीचं लोकेशन शोधून काढलं आणि ही फॅक्टरी रेड केली. या रेडमध्ये आपल्याला एकशे अठ्ठ्याऐंशी किलो मेफेड्रॉन मेफेड्रॉन बनवण्यासाठीचे केमिकल्स, त्याच्यानंतर जे काही लॅबचे ॲपरेटस असतात ते सगळे या ठिकाणावरून आपल्याला मिळून आले. तसेच या कारवाईमध्ये एकूण चार लोक जे मेफेड्रॉन मॅन्युफॅक्चरिंगमध्ये इन्व्हॉल्ड होते त्यांना सुद्धा अटक करण्यात आलेली आहे. आतापर्यंत या गुन्ह्यामध्ये आठ आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. त्यामधलं टोटल सीझर जे आहे मेफेड्रॉनचं हे आता एकशे ब्याण्णव किलोचं झालेलं आहे आणि अप्रॉक्सिमेट जर व्हॅल्यू टोटल सीझर प्लस इतर वस्तूंची बघितली तर ती तीनशे नव्वद कोटींच्या आसपास आहे. आरोपींमध्ये तीन लोक असे आहेत ज्यांचं पूर्वीपासूनच एन डी पी एसच्या गुन्ह्यांचं रेकॉर्ड आहे, जे रिपीटेडली हे गुन्हे करत आहेत असं दिसून आलेलं आहे आणि तेच हे नेक्सस हँडल करत होते.
सर, सप्लाय चेन कसं होतं? कुठ ते?
प्राथमिक तपासामध्ये तरी मुख्यतः सप्लाय हा मुंबई आणि त्याच्या आजूबाजूचा परिसर इथे होताना दिसतोय, परंतु अजूनही त्या अँगल दृष्टीने आम्ही डिटेल्ड इन्व्हेस्टिगेशन करतोय. त्या तपास अत्यंत प्राथमिक लेवलला असल्या कारणाने नावं मी शेअर करू शकत नाही, परंतु यातले तीन आरोपी हे पूर्वीपासून मात्र या याच्यामध्ये ऍक्टिव्ह असलेलं दिसतं आम्हाला.
हे जर आठही आरोपी महाराष्ट्रातले आहे का काही म्हैसूरचे पण आहेत?
यापैकी एक चार जे आरोपी अरेस्ट केलेले आहेत यापैकी एक आरोपी म्हैसूरचा आहे, दोन गुजरातचे आहेत आणि एक मुंबईचा आहे. जागा आता फॅक्टरीसाठीची कशी ऑब्टेन केली होती याचाही तपास आम्ही करतो.
त्याचे आता तुम्ही चार.
इनिशियल तपासातले जे चार आरोपी आहेत ते इथले आहेत, स्थानिक आहेत आणि नंतर जे अरेस्ट कालच्या कारवाईमध्ये केलेले आहेत ते त्यापैकी दोन गुजरातचे, एक मुंबईमधील आहे आणि एक जो आहे तो स्थानिक म्हैसूरमधला आहे.
यांचं.
मी सांगितलं या आठपैकी तीन जणांचं प्रिव्हियस रेकॉर्ड आहे. कालची जी कारवाई करण्यात आली ही स्थानिक पोलीस स्टेशनच्या मदतीनेच करण्यात आली.